तुला कॉमर्सला पाठवणारा तुझा बाप मूर्ख आहे, या वाक्याने माझी कॉमर्समध्ये बोळवण झाली होती. ऑफकोर्स ते इयर होतं 1996, जेव्हा फारसं काही माहित नव्हतं. असं वाटायचं की सायन्सला नाही गेला, मार्क कमी पडले की कॉमर्सला. पण आता तसं नाहीये. Commerce is not a second parking place anymore. Commerce म्हणजे नक्की काय? कॉमर्समधले लोक नक्की करतात काय? कॉमर्समध्ये संधी काय काय आहेत? कॉमर्सची डिमांड वाढणार का कमी होणार? आणि जर मी कॉमर्सला जायचं ठरवलं तर मी नक्की आता काय करायला पाहिजे? मग आम्हाला सगळे सांगणार कोण? आम्ही आहोत ना. आम्ही म्हणजे पीपीए. पीपीए तुमच्यासाठी घेऊन येत आहे शनिवारी संध्याकाळी म्हणजेच 29 जूनला 6 वाजता एक एक्सक्लुझिव्ह Commerce Seminar आणि तेही ऑनलाईन. त्यामुळे तुम्ही जिथे आहात तिथून तुम्ही हे सेमिनार बघू शकाल. पण अटेंड कसं करायचं? एकदम सोपं आहे. या व्हिडिओच्या खाली जी लिंक आली आहे त्याच्यावर क्लिक करा, तुमचं नाव रजिस्टर करा आणि आमची टीम तुमच्यापर्यंत या वेबिनारची लिंक सहज पोहोचवून देईल. तर भेटूया आपण आपल्या एक्सक्लुझिव्ह कॉमर्सच्या ऑनलाईन सेमिनारमध्ये.